खास वीस बायका ज्या मागून प्रेम करायला भारी वाटतात. मित्रांनो, आमचे व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे वाटतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग माहिती घेऊया वीस खास बायका ज्या मागून प्रेम करायला भारी वाटतात. नंबर एक, सडपातळ पण वळणदार कमरवाली. तिच्या कमरेत सरळ रेषेऐवजी झुलती वाट असते. स्पर्श जरी झाला नाही तरी नजरेने झुलवल्यासारखी वाटते. नंबर दोन, नाजूक बांध्याची पण घट्ट कमर असलेली, जी दिसते कोमल पण तिच्या कमरेचा कस जरा वेगळाच, मऊसर शरीर पण घट्ट पकड. नंबर तीन, साडी घालून कमरेवर पदर टाकणारी. पदराचा एक कोपरा हलकासा सरकला की तिच्या वळणावर नजर गोठते. नंबर चार, कमर हलवून चालणारी. तिची चाल म्हणजे एक लयीतली जादू. मागून पाहताना वाटतं हीच ती कमर. नंबर पाच, नाचणारी स्त्री, जी तालात कमर हलवते, जणू तिचा प्रत्येक वळण म्हणजे सुरांची लहर. नंबर सहा, फक्त शर्ट घालून घरात फिरणारी, जी अनवधानात उघड झालेली कमर दाखवते पण त्यातच अधिक गुप्त आकर्षण असतं. नंबर सात, योगा करणारी. तिची कमर लवचिक, घट्ट आणि पूर्णपणे सावरलेली. मागून स्पर्श करताना वाटतं किती मृदू आणि मजबूत. नंबर आठ, खोलीतून बाहेर जाताना वळणारी. तिची कमर तशीच राहते पण नजर मात्र वळून तिथेच अडकते. नंबर नऊ, जी जीन्सवर छोटं टॉप घालते आणि त्यातलं अर्ध इंच मागचं वळण जरा हळूच दाखवते. नंबर दहा, झोपताना अंगावरून चादर सरकवणारी. त्या अंधारात तिच्या कमरेचं फक्त झाकलेलं रूप दिसतं पण तेवढंच पुरेसं असतं. नंबर अकरा, गरम पाण्याची पिशवी कमरेवर ठेवणारी. तिचं हळूवार चालणं एकदम सूचक. नंबर बारा, पाठीवर हात ठेवणारी. तिच्या हातांच्या हालचालीने कमरेचा पोत आणि पोझिशन जास्त ठळक होतो आणि मनात हळूवार कल्पना नांदते. नंबर तेरा, जी हसताना थोडीशी वाकते आणि त्या वाकण्यातून तिचं मागचं सौंदर्य दिसतं, हळवसं पण जबरदस्त. नंबर चौदा, टवटवीत कमरवाली, जी घरात जरी कामात गुंतलेली असली तरी तिचं वळण मनात घर करतं. नंबर पंधरा, लुंगी नाईटीत असणारी. तिचं कमरेचं वळण सैलसर कपड्यातूनही मोकळं जाणवतं. नंबर सोळा, जी मागून मिठी घ्यायला आवडते. तिच्या शरीराचा आकारच असा असतो की मिठीत एक हळवी घट्ट पकड मिळते. नंबर सतरा, ओल्या केसांनी कंबर पुसणारी. केसांचे थेंब जेव्हा कमरेवर थर थरथरतात तेव्हा अंगावर सरसरून शहारे येतात. नंबर अठरा, जी मागून नजरेनेच आमंत्रण देते. तिची कमर जणू बोलते, हळूच जवळ ये पण प्रेमानं. नंबर एकोणावीस, जी अगदी समर्पित असते. तिचं शरीर मागून प्रेम स्वीकारायलाही सहज खुलं असतं, विशेषतः तिचं वळण शांत पण खुलावणारं. नंबर वीस, जी नंतर म्हणते ते भारीच वाटलं आणि तिच्या या वाक्यानंतर तिची कमर अजून आठवणीत राहते. मित्रांनो, मागून प्रेम करणं म्हणजे फक्त शरीर सुख नाही, ते आहे विश्वासाचं एक गुप्त रूप आणि ही कमर तिच्या शरीरातली सर्वात सुंदर भाषा. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.